विद्यापीठाच्या संलग्न महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या घेतलेल्या परीक्षांच्या उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करण्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी प्राध्यापकांना कार्यमुक्त करावे. त्यासाठी दिनांक 5 ते 12 फेब्रुवारी दरम्यान महाविद्यालयातील तासिका स्थगित कराव्या, असे आदेश परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालिका डॉक्टर भारती गवळी यांनी प्राचार्यांना दिनांक 3 फेब्रुवारी रोजी काढले आहे.
राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस यांच्या अध्यक्षतेखाली 2 फेब्रुवारी रोजी राज्यातील सर्व कुलगुरूंच्या संयुक्त मंडळाची बैठक मुंबईत झाली. या बैठकीत कुलपतींनी विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी विद्यापीठांना परीक्षांचे निकाल वेळेत जाहीर करावे, असे निर्देश दिले होते. या बैठकीतून परतल्यानंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांनी विद्यापीठात घेतलेल्या परीक्षांच्या निकालाचा आढावा घेतला. यात BSc अभ्यासक्रमाच्या अंदाजे 60,000 उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करण्यासाठी पुरेशा प्रमाणात प्राध्यापकांची उपस्थिती नसल्याचे समोर आले. त्यामुळे कुलगुरूंच्या आदेशाचे परीक्षा संचालक डॉ. भारती गवळी यांनी 3 फेब्रुवारी रोजी सर्व महाविद्यालयांच्या प्राचार्यांना पत्र पाठवले. त्यानुसार दिनांक 5 ते 12 फेब्रुवारीपर्यंत किंवा उत्तरपत्रिका मूल्यांकनाचे कार्य जो कालावधी आहे संपेल तोपर्यंत उत्तरपत्रिका मूल्यांकनासाठी पूर्णवेळ कार्यमुक्त करण्यात यावे. विद्यापीठ कायद्यानुसार प्रत्येकाला परीक्षेच्या कामात सर्वांनी सहभागी होण्याचे बंधनकारक आहे. तसेच उत्तरपत्रिका मूल्यांकनासाठी कार्यमुक्त केलेल्या प्राध्यापकांचे नियमित वर्ग स्थगित ठेवून मूल्यांकन कार्य संपल्यानंतर अधिकचे वर्ग घेऊन अभ्यासक्रम पूर्ण करावा, असंही परीक्षा संचालकांनी या आदेशात म्हटलं आहे. परीक्षा विभागाचे प्राध्यापक मूल्यांकनासाठी महाविद्यालयातून कार्यमुक्त करावे, यासाठी सत्र परीक्षा झाल्यापासून आतापर्यंत पाचव्यांदा आदेश दिले आहे. तरीही अनेक महाविद्यालयांचे प्राचार्यांनी प्राध्यापकांना कार्यमुक्त केलेले नाही. अशा महाविद्यालयांवर कारवाईसाठी परीक्षा मंडळाच्या बैठकीत प्रस्ताव सादर केला जाणार आहे. प्राध्यापकांना 2 केंद्रावर जावे लागणार. BScच्या प्राध्यापकांना मूल्यांकनासाठी कार्यमुक्त करण्याचे प्रामुख्याने आदेश आहे. मौलाना आझाद कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व प्राध्यापकांना आणि बद्रीनारायण बारवाले महाविद्यालय जालना येथील मूल्यांकन केंद्रात जालना जिल्ह्यातील प्राध्यापकांना BScच्या उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करण्यासाठी हजेरी होण्याचे यावेळी आदेश देण्यात आले आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.